नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. काल पुसेगाव येथे हिंद केसरीचं मैदान झालं आणि त्या मैदानात एक नंबरचा मानकरी ठरला वाघेवाडीचा का वाघजाईवाडीचा तो सरदार आणि रोमन यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि काल बकासूरच्या गाडीवरती एक अन्याय झाला म्हणावं लागेल, कारण तुम्ही बघितलं काल बकासूरनं सळ थोडेसे तोंडाला येऊन थोडासा सर्जा थोडासा पाय थोडासा तिकडे गेला, लॉबीमध्ये थोडासा गेला. पण ठीक आहे, आपण लॉबी चला मानतो, निकाल नाहीये दिला त्याला, चल ठीक आहे. पण तुम्ही सेमी एक मध्ये घरणिकीचा राजा आणि अर्जुन होता, अर्जुन तासामध्ये गेलेला तुम्ही बघितलेलं, पण तो निकाल तुम्ही का दिला नक्की? तो रिपाल तो निकाल तर रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि कळंबीचा शंभू यांना द्यायला पाहिजे होता ना. तुम्ही जर सेमी सेमी एक मध्ये तुम्ही जो निकाल दिला तो निर्णय चुकीचा दिला, कारण तोच जर निकाल ठेवला असता तर मग तुम्ही बकासूरला एक नंबरचा निकाल द्यायला हवा होता. नक्कीच बकासुर फॅनची नाराजगी व्यक्त झालेली आहे, कारण कमेंट्समध्ये जिथं जिथं चर्चा चालू आहे बकासूरवर अन्याय झाला, बकासूरवर अन्याय झाला. पण असो खेळ आहे, खेळाचा हार जीत होत राहते. मैदान हे चांगलं पारदर्शकरित्या पार पडलं आणि बाराशे गाड्या नोंदवल्या गेलेल्या होत्या आणि बाराशे गाड्या पळाल्या मैदानात आणि फायनल हा उजेड सट्टा झाला, एक मानावंच लागेल पुसेगावकरांना. पण परंतु बकासूरवर थोडासा एक अन्याय झाला का नाही झाला आता हे कमिटीने ठरवलं असेल असं, पण खेळाचा एक भाग होता तो. पण चांगली गाडी पळाली घोटच्या सर्जाची बकासूरची, कारण बकासुर पब्लिकनं पळाला आणि खूप छान वाटलं. बकासुर हा दशम हिंदकेसरी सगळ्यांच्या मनात तर झालेलाच आहे, भले निकाल तो काही असो, पण बकासुर हा दशम हिंदकेसरी सगळ्यांना सगळ्यांनाच माहिती आहे तो दशम हिंदकेसरी झालेला आहे, कारण त्याने दाखवून दिलं की तो काय करू शकतो मोठ्या मैदानात. एक छोटासा बैल आपला घोटचा सर्जा एक दुसरा येतो, त्याला घेऊन पळणं आणि टॉपच्या गाड्या होत्या मैदानामध्ये, त्यांचं एक आव्हानच होतं बकासूरला आणि ते आव्हान बकासूरनं पूर्ण केलं आणि बकासुर हा दशम हिंदकेसरी झाला. एक खूप खूप शुभेच्छा बकासुर एक प्रेमी आणि सगळ्या बकासुर फॅनना. धन्यवाद मित्रांनो.